पावसाळ्यात साप किंवा नाग बाहेर पडल्याचे अनेक वेळा दिसते. सापाच्या बिळात पाणी शिरल्यामुळे लपून बसलेले साप बाहेर जमिनीवर किंवा झाडावर सुरक्षित जागा शोधतात. कर्नाटकच्या अगुंबे नावाच्या गावातून अशाच एका झाडावर असलेल्या 12 फुटाच्या किंग कोब्राला वनाधिकाऱ्यांनी रेस्क्यू केले आहे. या कोब्राचे फोटो अंगावर काटा आणणारे आहेत. अगुंबे रेनफॉरेस्ट रिसर्च स्टेशन या संस्थेचे संचालक अजय गिरी आणि त्याच्या पथकाने कर्नाटकच्या अगुंबे गावातून या अजस्त्र अशा कोब्राला रेस्क्यू केले आहे. हा व्हिडिओ अजय गिरी यांनी आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर टाकला आहे.